नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswad mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ब्रेड पॅटीस. तर अगदी सोपी recipe, जसा आपण वडापाव बनवतो तसेच त्या पद्धतीनेच फक्त ब्रेडला आपण भाजी लावून फ्राय करणार आहोत. खूप जणांनाही आवडतात आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, आपल्याला चटपटीत असं तळलेलं खायला खूप आवडतं. तर कसे बनवायचे आणि त्याबरोबर लागणारी चटणीसुद्धा आपण आज बघणार आहोत. तर त्याची recipe आणि त्याचं लागणारं साहित्य आता आपण पाहूया. पाव पॅटीस बनवण्यासाठी साहित्य बघूया आता आपण. इथे मी 5 बटाटे मीडियम साईजचे उकडून साली काढून घेतलेत त्याच्या. इथे कोथिंबीर घेतले, मीठ घेतलेलं आहे 1 चमचा, हळद 1 चमचाचं घेतलेलं आहे. इथे मिरच्या एक 10-12 आहेत, लसूण पाकळ्या एक 8-10 आहेत आणि 1 इंच आलं आहे. ह्याच्यामध्ये आपण वाटून ह्याचा ठेचा करून घेणार आहे आणि आपल्याला आवश्यक आहे तेवढाच वापरणार आहे, उरलेला आपण ठेवून द्यायचा आहे. इथे 1 कप बेसन घेतलेला आहे, थोडासा सोडा लागणार आहे ह्याच्यामध्ये टाकायला आपल्याला. आणि इथे ब्रेडच्या स्लायसेस घेतलेल्या आहेत. तर आपण सुरुवात करूया. इथे बघा, बटाटे आपल्याला व्यवस्थित असे कुस्करून घ्यायचे आहेत. चांगला बटाटा उकडला की तो पटकन असा स्मॅश होतो, तुम्ही पाहू शकता. हातानंच आपण असा कुस्करून घेतोय. इथे बघा, बटाटा आपला व्यवस्थित स्मॅश करून तयार आहे. आता आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट बनवून घेऊया. इथे त्याच्यामध्ये आल्याचे तुकडे, आल्याचा फ्लेवर चांगला येतो, लसूणपेक्षा आलं जास्त टाकायचं. मिरच्या घेतोय आपण इथे 8 ते 10 मिरच्या घेतल्यात, लसूण पाकळी. आता ह्याला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे आपले मिरची वगैरे वाटून तयार आहे. ह्याच्यात आपण जरासुद्धा पाणी घातलेलं नाही, पाणी घालायचंच नाही, व्यवस्थित वाटून तरीसुद्धा निघतं. आता आपल्याला ह्याची पॅटीसची भाजी बनवून घ्यायची. इथे बघा, पॅन आपला तापला आहे, त्याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा आपण तेल घेतोय. तापलंय. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे जिरं मोहरी, मगाशी साहित्यामध्ये आपण थोडं दाखवलं विसरलोय, जिरं मोहरी कढीपत्ता हिंग सगळं टाकायचं आहे. हे चांगलं तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आपण जो मसाला केला आहे त्याला टाकायचा आहे. आपण ह्या 5 बटाट्यांसाठी एक 2 चमचे हा मसाला वापरणार आहे. हे बघा, तुम्हाला जर जास्त तिखट वगैरे हवं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने घेऊ शकता. हे चांगलं परतवून घ्यायचं आपल्याला. आता ह्याच्यामध्ये बघा आपल्याला हळद टाकायची. आपण 1 चमचा हळद टाकली, मीठ 1 चमचा घेतला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला बटाटा टाकायचा. हा जो स्मॅश केलेला बटाटा आहे तो आपण टाकतो ह्याच्यामध्ये व्यवस्थित. बटाटा आपण सगळ्या या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याचा मसाला व्यवस्थित याला लागला पाहिजे. मिक्स करून घेऊया आपण. भाजी बघा मिक्स झाले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची, भरपूर सारी कोथिंबीर घ्या, मिक्स करून घ्या. आता भाजी आपल्याला ही थंड करून घ्यायची. पहिला गॅस मी बंद केला आहे. भाजी आपली तिकडे थंड होते तोपर्यंत आपण ह्याचं बॅटर बनवून घ्या बेसनचं. त्याच्यासाठी आपण इथे बघा 1 कप बेसन घेतो आहे. हे घरी बेसन केलेलं आहे, विकत आणलेलं नाही आहे, डाळीपासून दळलेलं. ह्याच्यामध्ये 1 चमचा छोटा मीठ टाकले आपण, थोडीशी हळद एक अर्धा चमचा हळद पुरेशी आहे. आणि चिमूटभर आपल्याला सोडा टाकायचा, अगदी चिमूटभर. तुम्ही पाहू शकता किती आहे, एवढाच आपल्याला सोडा टाकायचा आहे. नाही टाकला तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आता याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे मिक्स झालं की थोडं थोडं पाणी टाकत याला आपल्याला बॅटर बनवायचं आहे. इथे बघा मी अर्धा कप पाणी टाकले, हळूहळू हळू टाकायचं आहे. अजून जर लागलं थोडं तर आपण टाकू. थोडंसं पाणी टाकून आपल्याला कायम बॅटर बनवताना पाणी एकदम टाकायचं नाही, अंदाज घेत घेत ते टाकायचं. आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकूया. पाहू शकता इथे आपलं बॅटर रेडी आहे. आता आपल्याला ब्रेडच्या स्लाइसवर त्याची भाजी लावून घ्यायची. इथे बघा आपण ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे, त्याच्यावर आपल्याला आता भाजी लावून घ्यायची आहे.
सगळ्या बाजूला सगळ्या टोकांपर्यंत ही ब्रेडच्या भाजी लागली पाहिजे, त्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित लावून घ्या. कंजूसपणा करू नका, भाजी व्यवस्थित लावायची. आता ही दुसरी जी स्लाईस आहे ती आपल्याला ह्याच्यावर टाकायची. अशा कडा तंतोतंत अशा जोडायच्या, व्यवस्थित थोडंसं प्रेस करायचं आहे आपल्याला, अगदी थोडं. आणि आपल्याला हे पॅटीसच्या आकाराचं आपल्याला हे कापायचं आहे, असं मध्ये स्लाईस त्याची कापून घ्यायची. पाहू शकता, हे पहा, असं आपल्याला करून घ्यायचे. आता आपले झालं आहे, आता आपण हे तळून घेऊ. पाहू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी बघा, इतकं पातळ आपल्याला हवं आहे, ह्याच्यापेक्षा घट्ट नको आणि ह्याच्यापेक्षा पातळ नको. इथे बघा आपण ही स्लाईस घ्यायची आहे, याच्यामध्ये डीप करायचे आहे व्यवस्थित. हे जरा भांडं मला छोटं पडतंय, तुम्ही व्यवस्थित भांडं घ्या. हे असं घ्यायचं, निथळायचं व्यवस्थित हे बॅटर आणि आपल्याला ह्याच्यामध्ये तेलामध्ये हे असं सोडायचं आहे. त्या पद्धतीनेच आपल्याला दुसरंसुद्धा सोडूया आपण. हे मोठं आहे त्याच्यामुळे एकच आधी तळून घेऊया. इथे पाहू शकता तुम्ही, गॅस सोडताना नेहमी मोठा ठेवायचा, मंद गॅसवर सोडायचा नाही, नाहीतर ब्रेड असतो ते तेल शोषून घेतं. पॅटीस आपलं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे, व्यवस्थित भाजले. आता आपण ह्याला बाहेर काढू. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित तेल निथळायचं, काढून घेऊया. आता असाच आपल्याला दुसरासुद्धा पॅटीस तळून घ्यायचा आहे. आपली पॅटीस आपलं तळून तयार होते तोपर्यंत बघा, मला तळता तळता लक्षात आलं की आपण ह्याच्याबरोबरची चटणीसुद्धा दाखवूया, म्हणून हे साहित्य आधी दाखवलं नव्हतं, आता अचानक तुम्हाला दाखवते. तर इथे मी थोडंसं दही घेतलं आहे, साधारण अर्धा कप आहे, आणि थोडंसं चिमटभर बघा मीठ टाकलं मी त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर टाकायची आपल्याला, अगदी थोडी, हे बघा. आणि बघा मिरचीचे 2-3 तुकडे छोटे छोटे, आणि आपल्याला ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये, थोडं, हे पाहू शकता. ही आपण पॅटीसबरोबर लागणारी चटणी जी असते ना ती बनवतोय.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपली चटणी तयार आहे. इथे बघा आपले दोन्ही पॅटीस आपण तळून घेतलेले आहेत. इथे बघा पॅटीस मोठे असल्यामुळे मी इथे ह्याचे 2 भाग करून घेत आहे. तुम्हाला आवाज येत असेल किती क्रिस्पी झालेत बघा, पाहू शकता. भाजी अगदी आपली भरपूर. असेच आपण दुसऱ्याचे पण करून घेऊया. पाहू शकता. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.